बांगलादेशात हिंदूंवर अत्याचाराविरोधामध्ये नाशिक बंदची हाक आज पुकारण्यात आली होती. या दरम्यान जुने नाशिक येथे दोन गटामध्ये दगडफेक झाल्याची घटना घडली. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्यात यश आलंय. या घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे न्यूज वर्ल्डचे संपादक प्रकाश धुर्वे यांनी. पाहुयात.
बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर अत्याचार झाला याचा निषेध म्हणून आज सकल हिंदू बांधवातर्फे आज नाशिकमध्ये बंदची हाक पुकारण्यात आली होती. खरं तरी शांतता होती. 3 वाजता जिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यात आलं, मात्र दोन गटामध्ये तणाव वातावरण झालं आणि त्याचं रूपांतर आता दगडफेकमध्ये झालेलं आहे. आता आपण जुने नाशिक या परिसरामध्ये आहे. आता आपण जर परिस्थिती बघू शकतो, या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी आपल्याला दगडफेक आता मोठ्या प्रमाणात दिसते. या ठिकाणी पोलीस बांधव देखील आले आणि दोन गटाला नियंत्रण करण्यासाठी एकामेकावर दगडफेक करून पोलिसांना देखील कुठेतरी या दगडफेकने हानी झाल्याचं चित्र दिसून येत आहे. आता सध्या परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.